श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
काँग्रेस पक्षाकडे आज काय एकशे तीस लोकांनी फॉर्म भरलेला आहे आणि जसं जसं महापालिका डिक्लेअर होईल तसे डबल अर्ज वाढतील. अ, काल महाविकास आघाडी म्हणून आम्ही ह्या सोलापूर शहरामध्ये समोर येतोय. महाविकास आघाडी म्हणून चंद्रकांत खैरे साहेब असतील, राष्ट्रवादी पवारसाहेब गट असेल, एम एमचे आडम मास्तर साहेब असतील किंवा आमच्याकडे खासदार प्रणिती शिंदे यांच्या सगळ्याच्या नेतृत्वाखाली आम्ही महापालिका हे लढतो आम्ही. आणि काही लोकांचं मत आहे काँग्रेसकडं गर्दी नाही आहे, आम्ही फुकट फॉर्म भरलेले नाहीत. फुकट फॉर्म जर दिले असतं तर ह्याच्या पाचपट आता पाचशे लोक घेतले असते. भारतीय जनता पार्टीमध्ये जुने दोन यायचे आणि ते सांगायचं की आमच्या दोघांपैकी कुणालाही द्या, नवीन लोकांना देऊ नका. तसं जर काँग्रेसने ठेवलं असतं तर आत्ता पाचशे नाही सहाशे अर्ज गे गेले असते. पण काँग्रेसने नेहमी अ, शुल्क काहीतरी घेऊन अ, वरनं प्रदेशवरनं जो आदेश येतो तो त्याचं पालन करण्याचं आम्ही काम केलेलं आहे. आज या ठिकाणी सिनियर मोस्ट आमचे माजी महापौर हेमगडे साहेबांनी अर्ज भरलेला आहे. त्यानंतर रियाजभाई हुंडेकरी सिनियर आहेत, तीनदा निवडून चौथ्यांदा ते निवडणूक समोर जात आहेत. प्रवीणदादा निकाळजे यांची या ठिकाणी मुलगी अ, प्रतीक्षा निकाळजे हे या ठिकाणी भरते आहे. आमचे भीमाशंकर टेकाळे यांची सून अ, किरण टेकाळे हे या ठिकाणी भरतात. सहामधनं आमचे रॉकी बंगाळे साहेब ह्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत. दत्तूअण्णा बनपट्टे हे प्रभाग नऊमधनं भरलेले आहेत आणि वीसमधनं संतोष सोनवणे साहेब हे आज भरलेले आहेत. जवळजवळ एकशे बत्तीस आता अर्ज या ठिकाणी गेलेले आहेत.
नाही, आपण एकशे बत्तीस अर्ज म्हणताय, परंतु भाजपच्या आमदाराने असं एक स्टेटमेंट दिलंय की महाविकास आघाडी आघाडीला सोलापूरमध्ये शंभर उमेदवारी मिळणार नाहीत.
जे भाजपचे आमदार आता बडबडले एक काळ काँग्रेस पक्षामध्ये होते, ते गेले म्हणजे काय पक्ष संपत नसतो. पक्ष स्विंगमध्ये आणि येत्या महानगरपालिकेमध्ये महानगरपालिकेच्या झें झेंडा म्हणून महाविकास आघाडीच आम्ही या ठिकाणी फडकवणार आहे. आज कोणी जर काय जरी बोललं, कावळाच्या श्रापाने गुरं मरत नसतात. आमदार जरी बोलत असतील, मी त्यांची मलत ऐकली, काँग्रेसची दयनीय अवस्था होणार आहे, अमुक होणार, तमी होणार आहे. तुम्ही सगळे हवेत आहात. काँग्रेस महाविकास आघाडीच सोलापूर शहराला न्याय देऊ शकते, सोलापूर शहराचे लोकांचे प्रश्न समजून शकते. सोलापूर शहरातल्या लोकांचे काय कामं झाले आहेत ते पूर्वी काँग्रेस पक्षानेच केलेले आहेत. उलट तुमच्या ह्या आठ वर्षा काळामध्ये तुम्ही वेळेवर महानगरपालिका घेऊ शकला, राज्य तुमचं आहे, हा राज्यात तुमची सत्ता आहे, देशात सत्ता आहे. गेले तीन वर्ष झालं अख्ख्या महाराष्ट्राचे इलेक्शन तुम्ही घेतला नाहीत.
तुम्ही सोलापूर शहराला सांगितलं दररोज पाणी देतो, दररोज पाणी देऊ शकलाय. तुम्ही सोलापूर शहराला सांगितलं उड्डाणपूल देतो, आज लोक उड्डाणपूलवरून फिरू लागल्यात. किती खोटं बोलणार आहे. त्यामुळे येत्या काळात त्यांचा लोकाजोका होईल, पण मला खात्री आहे महाविकास आघाडी म्हणून आम्ही साठ प्लस होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी ह्या काँग्रेस भवनवर सत्ता फडकवणार आहे.